हे बघा मित्रांनो, आमच्या दोन दोन केल्या पसवल्या तिथे इलायची केली, पण ती आता बांधायला जमत नाही, म्हणूनसाठी यांच्या हातामध्ये बघा असं केली कापण्याचं एक हत्यार आहे, त्याच्याने केलीची पानं सर्व कापतात आहेत. हे बघा, हे बघा, है ना, दाखवा हो जरा ते हत्यार. हे बघा कसं आहे ना, ह्याच्याने बरं पडतं. कधी निवेदाला आम्हाला केली वगैरे पाहिजे असतील ना तर असं खेचायचं, हात जर पोचला नाही आपलं तर. हे बघा आता ना केली बांधायला चांगलं भेटायला पाहिजे, चांगलं मिळेल ना मग पानं काढली तर. माकड काय बघू सांगू तुम्हाला, नुसते असे जवळ येऊन बसतात आहेत. पर्यावरती ना बायकांना कपडे पण धुवून देत नाहीत. हे बघा कसं कापतात आहे सपासप. आता हे सर्व कापलं ना की मस्त गोणी बांधायला मिळेल. हे केळी पिकलेत ना म्हणूनसाठी नुसते इकडे बघाल तर काय सुद्धा मिळत नाही आम्हाला. सारखं तिथे येऊन बसतात. लक्ष तरी किती ठेवायचं आपण, आपल्याला काय दुसरं काम नाही होय की नाही? म्हणून म्हटलं यांना तुम्ही गोणीच बांधा. आम्ही काय म्हटलं जाऊ दे आता येतील पोरं तर आपण तेव्हाच काढूया, पण ही लोकं काय ठेवणार नाहीत. म्हणूनसाठी हे बघा पानं सगळे कापतात आहेत आणि गोणी बांधून ठेवतात आहे. हे बघा सुकलेली पानं वगैरे सर्व. बघितलं आमच्याकडे ही दुसरी केल कशी पिकली आहे ती दाखवते तुम्हाला. हे बघा मित्रांनो केल कशी आली ती बघा. ओ दाखवा हो जरा. हे बघा वरून केली आली आणि त्याच्यानंतर परत दुसऱ्या पण त्याला केली आल्या त्या बघा. हे बघा यांनी दाखवलं ना तिथं कोयता लावून, तिथे बघा डबल आले फणे बघा. काय देवाची काय लीला आहे काय कळत नाही आपल्याला, काहीसुद्धा करू शकतो देव. मस्त डबल आलं त्याला, भरपूर केली आली. यांचं अजून साफसफाई करायचंच सुरू आहे. काय करणार, हे पण कंटाळतात, कितीतरी हाकलत राहायचं त्यांना तरी, काय सुद्धा ठेवत नाहीत. तर हे बांधतात आहेत, पण काय माहिती यांचा हात पोचतोय की नाही. मला नाही वाटत हात पोचेल. कोकं काढून टाकतात आहे, नाहीतर मग बांधायला नाही मिळणार ना. काय करणार, खूप मेहनत घ्यावी लागते बघा. तुमचा हात कसा पोचणार हो? तिकडे काय चिऱ्याजवळ होती ना केल, तर तिकडे चिऱ्यावरचा बाउंड्रीवर चढून बांधला नाही होती. आता ही कशी बांधणार, ही मधीच केल पसवलेली आहे. बघूया आता कसं बांधतात आहेत. हे बघा कशी आयडिया करतात आहेत. गिरकाटी असते ना ती फुलं काढायची, काजू काढायची, फुलं काढायची, त्या गिरकाटीमध्ये गोणी अडकवून ती आता केलीला चढवतात आहेत. बघूया आता एक बाजूनी दोन बाजूनी अशी चढवतील, पण बांधणार मात्र नक्की. हे बघा, हे बघा पूर्ण चढवला नाही काठीवर, काठीनी आधी टेबलावर उभं राहून टाकला नाही, परत दुसरीकडे येऊन दुसऱ्या बाजूनी चढवला नाही. आता बांधतील तिला, कसं ना कसं करून तरी बांधणारच ते.
बाजूच्या केळीची मला कमाल वाटते, कशी फणे आले तिला बघा. मित्रांनो, कसे वाटतात व्हिडिओ? व्हिडिओ बघून असं वाटतं ना प्रत्येकाला, अरे अशी मला पण जायचं आहे कोकणामध्ये, दोन दिवसासाठी तरी मजा करून मी येईन, आईवडिलांना भेटून येईन, माझ्या मित्रांना भेटून येईन, असं वाटतं ना. हां, मुलगी असू दे मुलगा असू दे, प्रत्येकाला असं वाटतं चला जरा चार दिवस जाऊन भेटून येऊया, कोकणाची मजा घेऊया. हे बघा गोणी बांधला नाही त्यांनी, कसं तरी कसं करून बांधला नाहीच गोणी शेवटी, आहे ना. कोकणची मजा मला तर खूप आनंद होतो मित्रांनो. आता होली येते, या पालखीसाठी मजा करा आईवडिलांसोबत, मित्रांसोबत, पालखी नाचवा, खूप मजा येते पालखीला होलीच्या वेळेला. हे बघा आता दुसरीचं करतात आहेत. हे बघा कोका काढून टाकला नाही. केल काय वजनदार झाले, हलते बघा, तिचा पुरा केलीचा खांब पण हलतोय. आता हिला पण बांधतील. मित्रांनो, व्हिडिओ माझा आवडला असेल तर नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे काका बघा किती उन्हातानातून काम करतात आहेत, यांच्यासाठी नक्की लाईक करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.